आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. विक्रमी अशा 65 कोटींच्या अमृत स्नानानंतर महाकुंभमेळ्याची सांगता. हिंदू धर्मातील महत्त्वाचा आणि पवित्र असा सण म्हणजे महाशिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात आणि उपवास करतात. अशातच आज महाकुंभ सोहळ्याचा शेवटचा दिवस होता. 45 दिवस चाललेल्या महाकुंभाची सांगता महाशिवरात्रीच्या उत्सव स्नानाने झाली आहे. महाकुंभासाठी आलेल्या भाविकांपेक्षा केवळ भारत आणि चीनमध्येच जास्त लोकसंख्या आहे. जगातील हिंदूंच्या निम्म्या लोकसंख्ये इतके लोक येथे आले आहेत, असा दावा योगी सरकारने केला आहे. आज महाकुंभ सोहळ्याचा शेवटचा दिवस होता. 45 दिवस चाललेल्या महाकुंभाची सांगता महाशिवरात्री उत्सव स्नानाने झाली आहे. या काळात तब्बल 65 कोटी भाविकांनी इथे पवित्र स्नान केलं आहे. महाकुंभासाठी आलेल्या भाविकांपेक्षा केवळ भारत आणि चीनमध्येच जास्त लोकसंख्या आहे, असा दावा करण्यात आला आहे. बर्ड फ्लू विकारासंदर्भात जिल्हा प्रशासन सतर्क. महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यात H5N1 bird फ्लूचा प्रादुर्भाव आढळून आला आहे. त्यामुळे आता बेळगाव जिल्ह्यातही जिल्हा प्रशासन, जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि आरोग्य विभागात आता प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. 20 जानेवारी 2024च्या आकडेवारीनुसार बेळगाव जिल्ह्यात सुमारे 26.40 लाख कोंबड्या आहेत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सीमावर्ती तालुके असलेल्या अथणी, निपाणी, हुक्केरी, बेळगाव, चिक्कोडी आणि खानापूर येथे 7 ठिकाणी चेकपोस्ट उभा करण्यात आल्या आहेत. या चेकपोस्टवर 24 तास तपासणीसाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून महाराष्ट्रातून येणाऱ्या कोंबड्या, अंडी, चिकन आणि संबंधित पदार्थांची कसून तपासणी केली जात आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिली आहे. प्रत्येक तालुक्यात रॅपिड रिस्पॉन्स टीम कार्यान्वित करण्यात आली असून या पथकात पशुवैद्यकीय अधिकारी, सहाय्यक अधिकारी आणि सहाय्यक कर्मचारी यांचा समावेश आहे, असेही त्यांनी सांगितले आहे.
हर हर महादेवच्या गजरात महाशिवरात्र उत्साहात. आज बुधवारी शहर आणि उपनगर परिसरात तसेच ग्रामीण भागात शिवमंदिरात सर्वत्र महाशिवरात्रीचा जागर मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. शहर आणि उपनगर तसेच ग्रामीण भागातील शिवमंदिरात पहाटेपासूनच भक्तांनी अभिषेक करण्यासाठी गर्दी केली होती. यानिमित्त दक्षिण काशी श्री कपिलेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले, त्यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गोवा वेस येथील ओंकारेश्वर मंदिर तसेच टिळकवाडीतील महर्षी रोड येथील महादेव मंदिरात भाविकांनी दिवसभर दर्शन घेतले. मिलिटरी महादेव मंदिर या ठिकाणी जत्रेचे स्वरूप आले होते. वडगाव चावडी गल्ली येथील पुरातन श्री मल्लिकार्जुन मंदिर तसेच जुने बेळगाव येथील इतिहासकालीन श्री कलमेश्वर रामेश्वर मंदिर, मंडोळी रोड टिळकवाडी येथील श्री शिवलिंग मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वडगाव येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचा उत्सव 3 दिवस विविध कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. आराधना शाळेत विद्यार्थ्यांच्या भोजनासाठी टेबलची मदत. येथील आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सभासदांनी बेळगाव येथील किल्ला परिसरात असलेल्या आराधना विशेष मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी बसून जेवण्यासाठी सुलभ अशी कायमस्वरूपी बाकड्यांची म्हणजे टेबलची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक गजानन सुतार यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले. श्री बाबू शेरेगार, प्रवीण शेट्टी आणि इतर सदस्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेला मदत केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. सदर कार्यक्रमाला शाळेचे सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका द्वारकाताई पाटील यांनी केले. जबलपूर येथील अपघातातील जखमी चालकाचा मृत्यू. प्रयागराज येथील कुंभमेळ्याहून परतीच्या मार्गावर असताना जबलपूरजवळ झालेल्या अपघातात गोकाकचे 6 जण जागीच ठार झाले होते, तर चालकासह दोघे जण गंभीर जखमी झाले होते. यातील वाहन चालक मुस्ताक कईम किल्लेदार, वय 26, राहणार अवरगोळ, तालुका हुक्केरी याचे उपचारादरम्यान जबलपूर वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात निधन झाले. त्यामुळे या घटनेतील मृतांची संख्या आता 7 वर गेली आहे. सोमवारी पहाटे हा अपघात झाला होता. दरम्यान या घटनेत मृत 6 जणांचे मृतदेह मंगळवारी सायंकाळी 6च्या दरम्यान गोकाकला दाखल झाले. यातील 5 जणांवर गोकाक येथील विणकर समाज स्मशानात सामूहिकरित्या अंत्यसंस्कार करण्यात आले, तर सुनील शेडशाळे याचा मृतदेह अनंतपूर हत्तरकी, तालुका हुक्केरी येथे त्याच्या मूळ गावी पाठवण्यात आला. बस वाहकावरील पोक्सो फिर्याद मागे. बस वाहक आणि युवतीच्या व्यक्तिगत वादाला भाषिक रंग देण्याचा प्रयत्न होऊन गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र व कर्नाटकात तणाव निर्माण होत आहे. याच मुद्द्याचे राजकारण केले जात असल्याने आमच्या मुलीने दिलेली फिर्याद मागे घेत असल्याची माहिती तिच्या कुटुंबियांनी दिली. माध्यमांसमोर बोलताना त्यांनी याबाबतचे स्पष्टीकरण दिले. तसेच आपल्यावर कोणताही दबाव नसल्याचे म्हणणे मांडले.
पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी देखील याबाबत स्पष्टीकरण दिले. तसेच आता त्या युवतीच्या कुटुंबियांनी आपल्या पालकांसमवेत याचे स्पष्टीकरण दिले असल्यामुळे या वादावर पडदा पडला असल्याचे सांगण्यात आले आहे. सांबरा येथे ATM फोडून लुटीच्या प्रकाराने खळबळ. सांबरा येथे चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM फोडून मोठी रक्कम लांबविली असल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे आणखी काही ठिकाणी ATM फोडण्याचा प्रयत्न झाला असल्याचे वृत्त आहे. सराईत चोरट्यांनी गॅस कटरने अवघ्या 7 मिनिटात ही कामगिरी केली. मंगळवारी मध्यरात्री घडलेल्या या चोरीप्रसंगी चोरट्यांनी प्रथम ATMमधील CCTV कॅमेऱ्यावर स्प्रे मारला आणि त्यानंतर गॅस कटरच्या साहाय्याने ATM फोडून त्यातील हजारो रुपये लंपास केले. मारिहाळ पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत घडलेल्या या चोरीची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे बेळगाव शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी देखील या ठिकाणी भेट देऊन CCTV camera आणि इतर गोष्टींची पाहणी केली. सांबरा येथील या ATMमधून सुमारे 75,600 रुपयांची चोरी झाल्याचे त्यांनी सांगितले. CCTV कॅमेऱ्यावर स्प्रे मारण्यात आला असला तरी त्यामध्ये चेहऱ्यावर मास्क घातलेल्या 3 चोरट्यांची छबी कैद झाली आहे.